बातमी आहे आता मराठा समाजाच्या मोर्चाची. नगरमध्ये विराट मोर्चा काढल्यानंतर आता आज वेळ आहे नाशिकची. नाशिकला सुद्धा तयारी जोरदार झालेली आहे. मुंबई पुण्याच्या महामोर्चाची रंगीत तालीम म्हणून सुद्धा नाशिकच्या या मोर्चाकडे पाहिले जात आहे. जिल्हाभरातून तब्बल 15 लाख लोक नाशिकच्या या मोर्चामध्ये सहभागी होतील असा अंदाज आयोजकांकडून वर्तवला जातोय. या मोर्चाचा अभ्यास करून विश्लेषण करण्यासाठी गुप्तचर यंत्रणेचं पथकही शहरामध्ये दाखल झालं आहे. राज्यमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, भाजपा आमदार डॉक्टर अपूर्व हिरे, सीमा हिरे, शिवसेना आमदार अनिल कदम, योगेश घोलप असे अनेक राजकीय नेते सुद्धा नाशिकच्या या मोर्चामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतील. नाशिकला जाऊया. सागर वैद्य आपले प्रतिनिधी तिथं आहेत. सागर, काल अहमदनगरमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती. नाशिकची स्थिती काय आहे आणि त्यातही नाशिकमध्ये पुढच्या काही काळामध्ये ओबीसी समाजाचाही मोर्चा निघणार आहे असंही समजलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे संदर्भ आजच्या काही मोर्चाला आहेत का?
नक्कीच मयुरेश, ज्या पद्धतीनं प्रत्येक मोर्चा मागच्या मोर्चाचं रेकॉर्ड ब्रेक करतोय तशीच काहीशी परिस्थिती आज नाशिकच्या मोर्चाची पाहायला मिळते. सकाळपासून नाशिकमध्ये येणाऱ्या प्रत्येक महामार्गावर फक्त आणि फक्त भगवे झेंडे लावलेल्या मराठा मोर्चाच्या स्टिकर असलेल्या गाड्यांची गर्दी आहे. हजारोंचे जथ्थेच्या जथ्थे गाड्यांनी आता नाशिकमध्ये येऊन थबकलेत. आपण बघू शकतोय माझ्या मागे चित्र, तपोवनमध्ये ज्या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे तिथंही अशा पद्धतीची अलोट गर्दी आणि गर्दीचा महापूर जो आहे तो आता लोटायला सुरुवात झाली आहे. खरं तर हा तोच मार्ग आहे जिथून कुंभमेळ्याच्या वेळेस शाही मिरवणुका निघत असतात आणि त्याही वेळेस लाखोंची गर्दी इथे पाहायला मिळते. आज मराठा समाजाचा महाकुंभ इथं भरतोय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, इतकी प्रचंड गर्दी आता या ठिकाणी पाहायला मिळते. प्रशासनाकडून नाशिक शहरात येणाऱ्या 8 महामार्गांवर जवळजवळ 8 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक ठिकाणी 50 ते 100 एकरची पार्किंगची जागा आहे. आतापर्यंतची जी आकडेवारी संयोजकांकडे आली आहे त्यानुसार 10 लाखापेक्षाही अधिक लोक या ठिकाणी येणार आहेत. जवळजवळ 1,20,000 गाड्या या ठिकाणी येतील असं आयोजकांचं म्हणणं आहे आणि ही झाली आयोजकांची नोंदणी असलेली आकडेवारी. परंतु उत्स्फूर्तपणे येणाऱ्या मराठा समाजातल्या हजारो लाखो नागरिकांचा याच्यात समावेश आहे. अगदी गाव पातळीपासून लोक टू व्हीलर रॅली काढून इथे येत आहेत. स्वयंस्फूर्तीनं महिला, मुली, वृद्ध लोक सुद्धा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे मयूर, या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर 2000 शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. HL सारखी कंपनी जी आहे त्या ठिकाणी हजारावर कर्मचाऱ्यांनी सामूहिक रजा जी आहे ती टाकलेली आहे. इतकंच नाही तर हा संपूर्ण जो काही मोर्चा आहे हा आतापर्यंतच्या सर्व मोर्चांचे रेकॉर्ड ब्रेक करणारा ठरेल आणि त्याच्यामुळे पोलीस प्रशासनही सज्ज आहे. जवळजवळ 2500 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या संपूर्ण मोर्चासाठी तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मोर्चाला मुंबई आणि पुण्याच्या मोर्चाची रंगीत तालीम समजलं जातंय, कारण आतापर्यंत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या जिल्ह्यांमध्ये हे मोर्चे होत होते, परंतु आता नाशिक आणि त्याच्यानंतर पुणे आणि मुंबईचा महानगरामध्ये हे मोर्चे धडकणार आहेत. त्याच्यामुळे या मोर्चावरून त्या मोर्चांचं अनालिसिस करण्याची जबाबदारी जी आहे ती प्रशासनाने स्वीकारलेली आहे. असं म्हटलं जातं की आजचा जो मोर्चा आहे हा आजपर्यंतच्या सर्व मोर्चांचं रेकॉर्ड ब्रेक करणारा मोर्चा ठरेल. विशेष म्हणजे या मोर्चामध्ये जिल्ह्यातले सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते जे आहेत ते एकत्र आलेत. उदयनराजे भोसले हे खास साताऱ्याहून आज या मोर्चासाठी सकाळी या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहेत. जे एकमेकांचे कट्टर हाडवैरी असे सर्व राजकीय नेते, सर्व राजकीय संघटना या ठिकाणी एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. परंतु असं असलं तरी सुद्धा या मोर्चाचं नेतृत्व हे सर्वसामान्य मराठा समाजातला नागरिक करतोय. शेतकऱ्यांची संख्या याच्यामध्ये मोठी आहे. जिल्ह्यामध्ये कांद्याचा, टोमॅटोचा, डाळिंबाचा अशा अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते अत्यंत कळीचे मुद्दे ठरलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे साहजिकच या मोर्चामध्ये त्याचे सुद्धा पडसाद उमटताना पाहायला मिळतील. युवक आणि विद्यार्थिनी आणि महिला यांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. त्याच्यामुळे आज दिवसभरात कुठले उच्चांक हा मोर्चा मोडतो याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांनी विशेष म्हणजे कुंभमेळ्यात ज्या पद्धतीनं फुटप्रिंटची व्यवस्था करून गर्दीची मोजमाप केलेली होती तशीच आज सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या मार्गावरून मोर्चा जाणार आहे तिथे फुटप्रिंटची व्यवस्था करून एकूण किती लोक मोर्चात सहभागी झाले याचा आकडा सुद्धा प्रशासन त्यांच्या वतीनं जाहीर करण्याची शक्यता आहे.